भगवान राम 14 वर्षच वनवासात का गेले? 11, 12, 13 वर्ष का नाही? राजा दशरथ यांचे पुत्र भगवान श्री रामचंद्रजी यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला, हे सर्वांना माहीत आहे. 14 वर्षाच्या वनवासानंतर जेव्हा प्रभू राम अयोध्येला परतले, तेव्हा अयोध्येतील लोकांनी त्यांच्या आगमनाचा आनंद साजरा करण्यासाठी तुपाचे दिवे लावले. त्या दिवसापासून दिवाळीचा सण साजरा केला जातो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की भगवान रामजी फक्त 14 वर्ष वनवासात का होते? ते 11, 12, 13 किंवा 14 वर्षापेक्षा जास्त काळ का नव्हते? राणी कैकईच्या आग्रहामुळे निर्वासित वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणानुसार राणी कैकई हिच्या आग्रहामुळे भगवान रामांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला. राणी कैकई तिच्या राजवाड्यातील दासी मंथरा हिच्या मोहात पडली होती आणि कैकईने राजा दशरथाकडून वचन मागितले होते की तो तिचा मुलगा भरत याला सिंहासनावर बसवेल आणि रामाला 14 वर्षासाठी वनवासात पाठवेल. हे वचन देताना राजा दशरथ खूप दुःखी झाला, पण तो काही करू शकला नाही. जरी भगवान राम राजा दशरथाच्या या शब्दाला विरोध करू शकत होते, परंतु त्यांनी तसे केले नाही. म्हणूनच 10, 12 नव्हे तर 14 वर्षाचा वनवास होता. वास्तविक कैकई राणीने रामाला 11, 12, 13 वर्षाच्या ऐवजी 14 वर्षासाठी वनवासात पाठवले होते, कारण राणी कैकईला प्रशासकीय नियम माहीत होते. नियमानुसार त्रेतायुगात राजाने 14 वर्ष सिंहासन सोडल्यास तो राजा होण्याचा अधिकार गमावतो. यामुळेच कैकईने रामासाठी 14 वर्षाचा वनवास मागितला. तथापि कैकईचा मुलगा भरत याने तिचा डाव यशस्वी होऊ दिला नाही आणि रामाच्या सिंहासनावर बसण्यास नकार दिला. वनवास संपून राम परत आले तेव्हा भरताने त्यांचे सिंहासन त्यांना सन्मानाने परत केले. द्वापारयुगात 13 वर्षाचा शासन होता. हा नियम द्वापारयुगात 13 वर्ष होता. जर एखाद्या राजाने 13 वर्ष आपले सिंहासन सोडले तर त्याचा अधिकार नष्ट झाला. या नियमामुळे दुर्योधनाने पांडवांसाठी 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा वनवास प्रस्तावित केला होता. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन स्टोरी, अशाच नवनवीन पौराणिक कथा ऐकण्यासाठी Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.